शहरातील गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळत असून धनगर टेकडी येथील पुरातन जागृत खंडोबा देवस्थान मंदिर जमीनदोस्त झालंय. मंदिराशेजारी असलेल्या घरांना तडे गेले असून सदरील मंदिर तातडीनं दुरुस्त करून देण्यात यावं अशी मागणी धनगर समाजाच्या वतीनं तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. दरम्यान तहसीलदार व नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करण्याचे आदेश दिलेत. मुदखेड तालुक्यात व शहरात गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे धनगर टेकडी येथील पुरातन जागृत खंडोबा देवस्थान मंदिर पूर्णपणे जमीनदोस्त झाले. मंदिराच्या शेजारी असलेल्या भुजंग जळबाजी फुले यांच्या घराचं मोठं नुकसान झालं असून बोराचे मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर मंदिराच्या शेजारी असलेल्या चिमणाजी फुले, बाळू गुंटे, जयवंत कराडे, पिंटू मानिका संबोड यांच्या घराला तडे जाऊन भेगा पडल्या आहेत. धनगर टेकडी येथील जागृत देवस्थान मंदिर जमीनदोस्त झाल्याची घटना तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना समजताच त्यांनी नगरपालिकेचे माळी पवार, गटविकास अधिकारी यांना सोबत घेऊन घटनास्थळाची पाहणी केली. तसेच सदरील घटनेचा पंचनामा करण्याचे आदेश तलाठी यांना व नगरपालिका कर्मचारी यांना दिले. धनगर टेकडी येथील जागृत खंडोबा देवस्थान मंदिराचे झालेले नुकसानीची पाहणी करून खंडोबा मंदिर शासनाच्या वतीनं उभारण्यात यावं, तसेच ज्या घरांना भेगा पडल्या आहेत त्या लाभार्थ्यांनी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष व मराठवाडा माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण देवदे, गंगाधर गुंटे, भुजंग फुले, मारुती फुले, शिवाजी बिस्मिल्ले, माराती कमजाळे, गजू कमजाळे, बाळू गुंटे, रमेश फुले, प्रशांत फुले यांनी तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
मुदखेड शहरात व तालुक्यात मागील 2 ते 3 दिवसापासून सततधार पाऊस चालू असल्यामुळे माझ्या वार्डातील धनगर टेकडी भागात जागृत देवस्थान खंडोबा मंदिर या देवस्थानाचं या मराठा गल्ली, धनगर गल्ली, कुंभार गल्ली या भागातील सर्व आमचे समाज बांधव हे जागृत देवस्थान म्हणून आम्ही रोज पूजा अर्चना करत असतो. या सततधार पावसामध्ये मंदिर पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. पूर्ण मंदिर खाली 20 फुटाच्या जवळपास खाली दूर जाऊन पडलेलं आहे आणि सोबतच मंदिराच्या बाजूचे भुजंग फुले यांच्या घराचे नुकसान झालेलं आहे. त्यांची बोर व भिंत पडलेली असून त्यांच्या बाजूलाच मंदिराच्या लगत जितेश बाबूराव गुंठे यांच्या घराची भिंत कोसळली असून दुसरे चिमणाजी फुले यांच्या घराची भिंत कोसळली आहे आणि जयवंतराव कराडे यांच्याही घराचे मोठी भिंत पडून मोठी नुकसान झालेले आहे. मुळात माझा धनगर समाज सर्वसामान्य गोरगरीब असून झालेल्या नुकसानीचा संबंधित तहसीलदार साहेब मुदखेड व BDO साहेब यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली असून शासनाने ताबडतोब आमचं जागृत देवस्थान खंडोबा मंदिर याची दुरुस्ती करावी व ज्या घराचे पावसामुळे नुकसान झालं त्याला शासनाने ताबडतोब आर्थिक मदत देऊन त्यांना सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, Aaj 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.